शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर मित्रांनो, भेंडी या पिकाची देखील लागवड शेतकरी मित्र करू शकतात, कारण भेंडीची लागवडीपासून साधारण 45 दिवसापर्यंत पिकाचं उत्पादन सुरू होतं आणि 2 ते 3 तोड्यानंतर उत्पादन वाढतं मित्रांनो. त्यामुळे भेंडी पिकाची लागवड तुम्ही करू शकता. भेंडीवरती रोगराई कमी प्रमाणात दिसून येते, फक्त भुरी आणि लाल मुळी याचा प्रादुर्भाव तुम्हाला दिसून येईल. इतर रोगराईसाठी सहनशील असतं. त्यामुळे आता YVM प्रतिरोधक वाणसुद्धा आपल्याला उपलब्ध होतात मित्रांनो. त्यामुळे भेंडी आणि भेंडी या पिकाला मार्केटमध्ये 12ही महिने खूप चांगले दर, म्हणजे साधारण 20 रुपयापासून ते 50 रुपयापर्यंत सुद्धा दर जातात. कमी जास्त मार्केटचे दर चालू असतात आणि उत्पादन देखील खूप चांगलं भेंडीमध्ये मिळत असल्यामुळे आणि पर डे तुमचा तोडा तुम्ही हा करू शकता. त्यामुळे भेंडीतून उत्पादन खूप चांगलं मिळतं. त्यामुळे भेंडी पिकाची लागवड करून सुद्धा शेतकरी आपलं उत्पादन वाढवू शकतात. त्यामुळे भेंडी पिकाची लागवड करा मित्रांनो. या व्हिडिओला लाईक करा, आपल्याला फॉलो करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेती मित्रांना नक्की पाठवा. धन्यवाद.